आणि आता पाहणार आहोत सविस्तर विशेष. खासदार संजय राऊत यांनी नुकतेच काँग्रेस नेते राहुल गांधींची भेट घेतलेली होती. सावरकरांविषयी केलेल्या वक्तव्यानंतर ही भेट झालेली होती. मात्र त्यावरून काँग्रेस आणि महाविकास आघाडीमधील सुंदोपसुंदी समोर आली. आशिष देशमुखांनी आता काँग्रेसलाच घरचा आहेर दिलाय.
आशिष देशमुखांचा पक्षाला घरचा आहेर. राहुल गांधींवर आशिष देशमुखांची टीका. काँग्रेसचा आशिष देशमुखांवर पलटवार. खासदार संजय राऊतांमुळे काँग्रेस पक्षांतर्गत असंतोष धुमसत असल्याचं समोर आलेलं आहे. काँग्रेस नेते ashish deshmukh यांनी rahul gandhi आणि संजय राऊतांच्या भेटीवरून पुन्हा एकदा पक्षाला घरचा आहेर दिलाय. rahul gandhi हे संजय राऊतांना भेटतात, पण काँग्रेसच्या नेत्यांना भेटत नाहीत. गेल्या दोन वर्षांपासून राहुल गांधींच्या भेटीची वेळ मागितलेली आहे, पण rahul gandhi भेटण्यास वेळ देत नाहीत. तेवीस नेत्यांपैकी अनेक नेत्यांनी राहुल गांधींच्या भेटीची वेळ मागितलेली आहे, पण त्यांना भेटण्यासाठी राहुल गांधींकडे वेळ नाही. मात्र इतर पक्षांच्या नेत्यांना भेटण्यासाठी त्यांना वेळ आहे. काँग्रेस नेत्यांची गत घर की मुर्गी दाल बराबर अशी झालेली आहे, अशी खंत आशिष देशमुखांनी व्यक्त केली आहे. आशिष देशमुखांच्या या टीकेमुळे काँग्रेसची कोंडी झाली आहे आणि त्यामुळेच काँग्रेसकडून देशमुखांवर पलटवार करण्यात आलाय.
हे काय मेडिकलची ॲडमिशन आहे का एक खोक्यामध्ये होणार आहे? वेडसरपणाचं लक्षण आहे हे. ज्या पक्षामध्ये राहायचं त्या पक्षाच्या मोठ्या नेत्यांच्या विरुद्ध टीका करून काही वृत्तपत्रांमध्ये, टी व्ही मीडियामध्ये काही आपली बातमी लागते का हा प्रयत्न करतात. मला असं वाटतं की त्यांचं मानसिक संतुलन गेलं आहे, ते तपासून बघितलं पाहिजे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी केलेल्या वक्तव्यानंतर खासदार संजय राऊतांनी राहुल गांधींची भेट घेतली होती आणि आता त्यावरून काँग्रेसमध्ये सुंदोपसुंदी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, news eighteen Lokmat.
Congress नेते आशिष देशमुखांनी.